मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संजय राऊत यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप, टीका प्रतिटीका नेहमीच होत असतात. पण यावेळी जरा प्रकरण गंभीर आहे. मुख्यमंत्र्यांनी संजय राऊतांना चक्क नोटीस पाठवून माफी मागा नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरं जा असा इशारा दिलाय. सगळं प्रकरण काय पाहूया.
शिवसेनेचे खासदार आणि दैनिक सामनाचे संपादक संजय राऊतांचा उत्सव या साप्ताहिक पुरवणीतलं हे 4 जूनची मोक्षप्राप्ती हे रोखठोक. नेहमीप्रमाणेच ते बेधडक आरोपांनी भरलेलं. लेख मोदींना उद्देशून असला तरी शेवटच्या परिच्छेदात एकनाथ शिंदेंवर आरोपांच्या फैरी आहेत. काय म्हणतायत राऊत बघा. एकनाथ शिंदे यांनी पैशांचा अफाट वापर या निवडणुकीत केला. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी 25 ते 30 कोटी रुपये वाटले. पुन्हा अनेक उमेदवार पाडण्यासाठी वेगळं बजेट. अजित पवार यांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी शिंदे आणि त्यांच्या यंत्रणेनं खास प्रयत्न केले. महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या समृद्धीनं अनेकांचे डोळे दिपलेत. संजय राऊतांचं हे रोखठोक 26 तारखेचं आहे. या गंभीर आरोपांची ABP माझानं सविस्तर बातमी केली होती. मुख्यमंत्र्यांनी ही बातमी पाहिली आणि 3 दिवसांनी चिराग शहा या वकिलामार्फत राऊतांना 4 पानांची मानहानीची नोटीस धाडली. 25 ते 30 कोटी रुपये वाटल्याचा आणि अजित पवारांचे उमेदवार पाडण्याचा आरोप मुख्यमंत्र्यांना खटकला. राऊतांनी आरोपांबद्दल मुख्यमंत्री शिंदे यांच्यासमोर आणि माध्यमांसमोर 3 दिवसात माफी मागावी, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जा असा इशारा या नोटिशीतून दिला. मुख्यमंत्र्यांनी ही नोटीस पाठवली तरी संजय राऊत भ्याले नाहीत. उलट नोटिशीच्या इमेज जोडून अब आएगा मजा असं ट्विट करून त्यांनी पुन्हा डिवचलं. 50 खोके एकदम ओके, इसे कहते हैं उल्टा चोर कोतवाल को डांटे. गैर संवैधानिक मुख्यमंत्री श्रीमान शिंदे ने हमें एक लीगल नोटिस भेजी है. Very interesting and one of the funny political document. अब आएगा मजा, जय महाराष्ट्र असं संजय राऊतांनी ट्विट करून प्रतिउत्तर दिलं. राऊतांचं हे प्रतिउत्तर बघता ते माफी मागणार नाहीत हे स्पष्ट आहे. आता मुख्यमंत्री हे प्रकरण किती लावून धरतात आणि किती वेगानं त्यावर कारवाई होते हे पाहण्यासारखं आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.